तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ एकोणऐंशी दुकानं आणि तीस कार्यालयीन गाळ्यांसाठी अर्थातच ऑफिसेससाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. आपण मागच्या भागात त्याच्या संदर्भातले डिटेल्स आपण पाहिलेले आहेत. पण आज आपण नेमका या योजनेसाठी जे काही दुकानं उपलब्ध झालेली आहेत पुणे आणि इतर जे काही जिल्हे म्हणजे सोलापूर आहे, सातारा आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा ही दुकानं उपलब्ध आहेत. त्याशिवाय पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महापालिकेच्या हद्दीमध्ये सुद्धा ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमका या दुकानांचं जे काही बुकलेट आहे, माहिती पुस्तिका कशी कशी डाउनलोड करायची, नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती दुकान आहेत आणि नेमका त्यांची किंमत काय आहे, हे आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आजच्या भागात आपण इत्यंभूत सगळी माहिती कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, कारण या दुकानांसंदर्भातले सगळे डिटेल्स आज आपण शेअर करणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही जी काही एकोणऐंशी दुकानं आणि तीस गाळे अर्थातच एकशे नऊ दुकानांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता जी ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे मित्रांनो, त्याची जे काही प्रोसेस आहे त्याच्या संदर्भात आपण सातत्यानं माहिती पाहतोय. यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ई ऑक्शन कसं करायचं याच्यावरती आपण व्हिडिओ बनवले आहेत. पण महत्त्वाचं की नेमकं जे काही दुकान आहेत ते कोणत्या कोणत्या ठिकाणी किती दुकान आहेत याची डिटेल्स आपल्याला अगोदर मिळाली नव्हते. पण आता जे काही माहिती पुस्तिका मिळ प्रसिद्ध केलेली आहे त्या माहिती पुस्तिकेच्या अनुषंगाने आज आपण सर्व माहिती पाहणार आहोत. तर प्रथम आपण ही माहिती पुस्तिका कशी डाउनलोड करायची आणि त्याच्यानंतर कोणत्या कोणत्या ठिकाणी किती दुकान आहेत आणि त्याची किंमत काय हे आपण सविस्तर पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर सर्वात प्रथम आपण पाहूया कोणत्या कोणत्या ठिकाणी किती दुकानं किंवा कार्यालयीन गाळे उपलब्ध आहेत ते. संत तुकाराम नगर या ठिकाणी एकूण चाळीस दुकानं आणि कार्यालय उपलब्ध आहेत. पिंपरी वाघरी या ठिकाणी एक्कावन्न दुकाने उपलब्ध आहेत. सांगली या ठिकाणी अकरा दुकानं उपलब्ध आहेत. मिरज या ठिकाणी एक दुकान उपलब्ध आहे आणि सोलापूर या ठिकाणी सहा दुकानं उपलब्ध आहेत. अशी एकूण एकशे नऊ दुकानं आणि कार्यालय या योजनेत उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
तर मित्रांनो, आता आपण नेमकं या योजनेचं बुकलेट कसं डाउनलोड करायचं, माहिती पुस्तक कशी डाउनलोड करायची हे पाहूया आणि सगळे डिटेल्स आपण त्याच्यामध्ये कव्हर करूया. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला म्हाडाची जी काही ई ऑक्शनची वेबसाईट आहे मित्रांनो, त्या ई ऑक्शनच्या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. तर ई ऑक्शनची जी काय मित्रांनो H T T P S slash slash e auction dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला व्हिजिट करायचे आहे. इथे पहा, welcome to mhada e auction, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील मित्रांनो, e auction mhada Mumbai board, e auction Chhatrapati Sambhajinagar आणि ई ऑक्शन पुणे बोर्ड. तर तुम्हाला पुणे बोर्डवरती क्लिक करायचं आहे. पुणे बोर्डला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक अशा प्रकारचं पेज ओपन होईल. ते सगळे तुम्ही पाहू शकता, पिंपरी वाघेरे प्लॉट ए पुणे, सगळे जे जे काही आपले दुकान आहे किंवा कमर्शियल गाड्या आहेत ते इथे ओपन होणार आहेत. आता महत्वाचं मित्रांनो, ह्याचं जे काही बुकलेट आहे ते कसं डाउनलोड करायचं, तरी तुम्ही साईडला गेला तरी इथे तुम्ही पाहू शकता bidder registration, advertisement booklet,
help P D F, help video. इथे जर तुम्हाला इंग्लिशमध्ये मराठीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही लँग्वेज चेंज करून हे मराठी करू शकता. सगळे डिटेल्स चेंज होणार नाहीत, फक्त महत्त्वाचे डिटेल्स चेंज होणार आहेत. बोली दराची नोंदणी, जाहिरात, हेल्प पीडीएफ, अशा प्रकारे इथे हे मेन मेन कंटेंट मराठीमध्ये होणार आहे. इथे जाहिरातीवर क्लिक करायचं मित्रांनो. जाहिरातीला क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इथे पीडीएफ आपल्याला दिसणार आहे सगळी, जी काही पीडीएफ म्हाडाने उपलब्ध करून देण्यात आली दिलेली आहे. तर इथे जे काही बुकलेट आहे, ई ऑक्शन बुकलेट इथे आपल्याला दिसणार आहे. पहा, ई ऑक्शन बुकलेट याच्यामध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत. आता मी पहिले डाउनलोड करून घेतो, नंतर पुढील आपण माहिती पाहूया. तर पहिला आपण डाउनलोड करून घ्यायचं मित्रांनो या ठिकाणी. आणि बाकीचे जे काही योजना असतील तर त्याही इथे दिसतील, पण सगळे बाकीची कुठलीच योजना सुरू नाही, फक्त ई ऑक्शनची दुकानांची योजना पुण्याची सुरू आहे. तर जी काही माहिती पुस्तिका डाउनलोड केलेली आहे तिथे तो पाहू शकता, पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ पुणे, इथे सगळे डिटेल्स तुम्ही पाहू शकता प्रॉपरली. आणि जे काही दुकान आहेत मित्रांनो, एकोणऐंशी अनिवासी गाळे अर्थात दुकान आहेत आणि बत्तीस कम जे गाड्या कार्यालयीन गाड्या असतात, ऑफिससाठी जागा असते, बत्तीस ऑफिसेस आहेत. अतिशय महत्वाचे मित्रांनो, ई लिलाव प्रक्रियेचा भाग घेण्यासाठी बारा मार्च दोन हजार चोवीस ला सुरुवात झालेली आहे. बावीस मार्च पर्यंत तुम्हाला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. लक्षात घ्या, ही बाब लक्षात घ्या. बावीस तारखेपर्यंत अर्थात दहा दिवसाचा कालावधी आहे. त्यातल्या त्यात आज अठरा तारीख आहे, तो फक्त आपल्याला पाच ते सहा दिवस बाकी आहेत यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ई लिलाव ऑनलाईन बोली करायची आहे. सव्वीस मार्च दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते पाच ऑनलाईन बोली चालणार आहे, अंतिम बोली असणार आहे आणि याचा निकाल जाहीर होणार आहे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता. जे काही माहिती पुस्तिका आहे ती तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आता परत पहिलं पहा, इथे जे काही माहिती पुस्तिका आहे त्याच्यात काय काय डिटेल्स आहेत. पहिलं <clears throat> एकोणऐंशी गाड्या आणि तीस दुकाने लिलावाद्वारे उपलब्ध केलेले आहेत. बाकीचे काही बाकीच्या अटी आणि शर्ती तेवढे काही महत्वाचे नाही. इथे वेळापत्रक आपण पाहिलेलं आहे. पात्रता निकष काय आहे मित्रांनो, अठरा वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती ई लिलावामध्ये सहभागी होऊ शकत नाही. अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि तुमचं अठरा वर्ष जास्त आहे हे तुमचं पॅन कार्ड आणि आधारवरनं सिद्ध झालं पाहिजे. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्यासाठी डोमी डोमिसाईल सर्टिफिकेट बंधनकारक करण्यात आलेलं आहे, कंपल्सरी आहे. तुमच्याकडे जे काही <clears throat> अधिवास दाखला आहे तो असणं आवश्यक आहे. ई लिलावामध्ये सहभागी झालेली व्यक्ती योजना संकेतांकातील अशा सर्व योजनेसाठी अर्ज दाखल करू शकतो. प्रत्येक योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. प्रत्येक योजनेसाठी तुम्हाला वेगवेगळं अनामत रक्कम भरावी लागणार आहे. अनामत रक्कम भरण्यासाठी net banking, credit card, debit card किंवा ऑनलाईन पेमेंट करू शकता. तसेच एन टी एन एफ टी किंवा आर टी जी एस करू शकता. याच्यात लिलावात सहभागी होणारी संस्था किंवा व्यक्ती ही पात्रता पात्रतेसाठी नोंदणी प्रमाणपत्र तसेच कंपनीचे पत्र, सहकारी संस्थेचा ठराव जोडणे बंधनकारक आहे. जर तुमची कंपनी असेल, हाऊसिंग कंपनी असेल, गृहनिर्माण संस्था असेल तर मात्र तुम्हाला त्या कंपनीचं पात्र नोंदणी सर्टिफिकेट, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तुम्हाला उपलब्ध करून देणं बंधनकारक आहे. <clears throat> त्याच्याशिवाय जे काही लेटर हेड आहे, लेटर हेड तुमचा सेक्रेटरीचा photo, PAN card, email I D, mobile number सगळं असणं बंधनकारक आहे.
आता दुकाने कार्यालयीन गाळ्यासाठी जे काही ई ऑक्शन म्हाडाची वेबसाईट आहे मी सांगितली, तुम्ही पाहू शकता W W W dot e auction dot mhada dot G O dot in याच्यावर तुम्हाला नोंदणी करायची आहे. त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ बनवूया मित्रांनो, नोंदणी कशी करायची, काय कसं करायचं याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवूया. फक्त महत्वाचं की तुम्हाला कागदपत्र कुठली, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, तुमचा मोबाईल नंबर जो आधारला लिंक आहे असा mobile number, email I D, bank खात्याचे तपशील आणि संस्थेनं किंवा कंपनीने दिलेलं अधिकृत पत्र किंवा ठरावाचं नोंदणी पत्र एवढं तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बचत खातं किंवा चालू खातं किंवा संयुक्त खात्याचा तपशील देऊ शकता. लॉटरीसाठी ते चालत नाही. इथे ऑनलाईन जे काही म्हणजे इतर चार्जेस आहेत मित्रांनो, इथे ई प्रक्रिया शुल्क सात हजार ऐंशी आहे, जे विना परतावा असेल, लक्षात घ्या, अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो. सात हजार ऐंशी रुपये तुमचे परत मिळणार नाहीत. सहाशे रुपये आहेत प्लस अठरा टक्के जीएसटी म्हणजे एक हजार ऐंशी रुपये हे जीएसटी आहे. तर एकंदरीत तुम्हाला सात हजार ऐंशी रुपये भरायचे आहेत, जे नॉन रिफंडेबल असणार आहे. दुसरं महत्वाचं, ई लिलावासाठी अर्जदारास सर्व दुकाने व गाळे, कार्यालयीन गाळे अर्ज शुल्क व्यतिरिक्त प्रत्येक अर्जनिहाय अनामत रक्कम ईएमडी अमाऊंट एक लाख रुपयाचा वेगळा भरणा करावा लागेल. म्हणजे सात हजार ऐंशी शिवाय तुम्हाला एक लाख रुपये वेगळे भरावे लागणार, जे रिफंडेबल असणार आहेत. जर तुमचं दुकान मिळालं नाही तर तुम्हाला ते रिफंड होतील. <clears throat> इथे बघा, दुकान व गाळे ई लिलाव नव्याने भविष्यात आयोजित करण्यात येईल. तर सदर लिलावामध्ये लिलावधारकास पाच हजार रुपयाच्या पट्टीमध्ये बोली लावणे आवश्यक आहे. तुम्हाला बोली लावताना तुम्हाला अडीच हजार तीन हजार अशी नाही लावायची, पाच पाच हजाराच्या पट्टीमध्येच तुम्हाला बोली लावायची आहे. लिलाव हा फक्त एका वर्षासाठी असणार आहे. तर बाकीचे आपण डिटेल्स आपण पाहूया मित्रांनो. तुम्हाला पैसे भरायचे असतील दुकान लागल्यानंतर पहिले तुम्हाला पंचवीस टक्के रक्कम तुम्हाला पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये भरायचे तात्पुरता अधिकार मिळाल्यानंतर, आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम ही पंचेचाळीस दिवसातील पुढील साठ दिवसामध्ये आत, आत, तुम्हाला हे सगळे भरायचे आहेत. म्हणजे एकशे पाच दिवस तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत संपूर्ण पेमेंट करण्यासाठी. आता पण मित्रांनो महत्वाचे जे काही की आपलं जे काही घरांच्या किमती आहेत त्या काय आहेत हे पाहूया, कारण अतिशय महत्वाचा मुद्दा तोच आहे, सगळ्यांचा प्रश्न तोच आहे की आम्हाला किमती वगैरे सांगा म्हणून. तिथे बघा, पहिलं आहे प्रोजेक्ट कंपोजिट स्कीम सेरेल जे काही संत तुकाराम नगर पिंपरी या ठिकाणी आहेत, अशा प्रकारे तिथे म्हाडाने ऑनलाईन उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथे पहा संत तुकाराम नगर पिंपरी वागे पिंपरी या ठिकाणी काय आहे, तर बिल्डिंग नंबर ए आणि बी मध्ये, बिल्डिंग नंबर ए आणि बी मध्ये सगळे हे दुकान आहेत मित्रांनो. Serial number, building, latitude, longitude, shop number, reservation category, carpet area, buildup area, offset price, E M D आणि अवशी स्टेटस. आता सगळं हे डिटेलमध्ये पाहणार आहोत. आता सगळे डिटेल्स म्हणजे <clears throat> महत्वाचं महत्वाचं मी सांगतो मित्रांनो, जे काही माहिती आहे ती. तर इथे बघा सिरियल नंबर एक, लॉंगिट्यूड लॅटिट्यूड मी बोलणार नाही मित्रांनो, त्याच्यात वेळ खूप जाईल. शॉप नंबर पंधरा आहे जे काही बिल्डिंग नंबर ए मध्ये आहे. आता बिल्डिंग नंबर एच आपण पहिलं पाहूया की शॉप नंबर पंधरा ते शॉप नंबर तेवीस पर्यंत वेगवेगळे जे काही शॉप आहेत अलग अलग शॉप उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. <clears throat> तिथे पाहू शकता तुम्ही, पहिले मी तुम्हाला दाखवतो, पहिले शॉप आहे एस टी कॅटेगरीसाठी, ही कॅटेगरी आहे मित्रांनो, रिझर्वेशन कॅटेगरी. कार्पेट एरिया दिला एकोणीस पूर्णांक तेहतीस स्क्वेअर मीटर, स्क्वेअर मीटर मध्ये दिलेला आहे आणि बिल्डअप एरिया बत्तीस पूर्णांक अठरा स्क्वेअर मीटर. म्हाडाने ठरवलेली किंमत आहे चाळीस लाख सोळा हजार रुपये, सोळा हजार सहाशे आणि ईएमडी तुम्हाला एक लाख भरायचे आहे. एक लाख रुपयेच ईएमडी ईएमडी सर्वांना लागू आहे, त्याच्यामुळे मी ते प्रत्येक वेळेस बोलणार नाही ईएमडीचं. आणि जे काही वर्क आहे ते ऑनगोईंग वर्क आहे. रेरानुसार याचं काम सध्या सुरू आहे. रेरा नंबर इथे डिस्प्ले केलेला आहे. तर महत्वाचं म्हणजे <clears throat> शॉप नंबर टू जनरल पब्लिकसाठी आहे एकोणीस पूर्णांक तेहतीस. तर कार्पेट एरिया बघितला तर मित्रांनो त्याचा कार्पेट एरिया कमीत कमी हा इथे दिसतोय एकोणीस पूर्णांक तेहतीस आणि जास्तीत जास्त आपल्याला समजेल पुढे किती आहे. काहींचा अडतीस आहे, काहींचा पंचवीस आहे, काहींचा बावीस आहे. तर ह्या सगळ्या किमती चाळीस लाख सोळा हजारापासून पुढे सुरू झालेल्या आहेत. काहींच्या किमती कमी आहेत. जो काही ते कार्पेट एरिया एकोणीस पूर्णांक तेहतीस एकोणचाळीस लाख एकोणतीस हजार अशी त्याची किंमत आहे. काहींचा एरिया थोडं थोडं किमती कमी आहेत मित्रांनो. एकंदरीत ह्या किमती तुम्ही पाहून घ्या, डाउनलोड करून बुकलेट. फक्त मी महत्वाचं हायलाइट करणार आहे की सगळ्यात मोठं कार्पेट एरिया कुठे आहे, तर सगळ्यात छोटा कार्पेट एरिया आपल्याला इथे एकोणीस पूर्णांक तेहतीस आहे आणि सगळ्यात मोठाचा पुढे आपण बघूया कुठल्या ठिकाणी आहे. तर संत तुकाराम नगर याच ठिकाणी मित्रांनो बिल्डिंग नंबर ए बी झाले, डी मध्ये बघा तुम्ही आता सेम आहे अठ्ठावीस, ते काय वीस पूर्णांक एकोणचाळीस, बावीस पूर्णांक सोळा पूर्णांक सतरा. आता हे कमी वाटतंय मला, अठ्ठावीस लाखाचं दुकान वाटतंय इथे. जे काही सोळा पूर्णांक सतरा आहे जनरल पब्लिकसाठी बिल्डिंग नंबर सी मध्ये दुकान क्रमांक बारा, हे इथे सोळा पूर्णांक सतरा म्हणजे अठ्ठावीस लाखाला इथे दुकान उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, जे मला वाटतं इथे बऱ्यापैकी कमी आहे. पिंपरी वाघेरीचा प्रोजेक्ट पहा मित्रांनो, पिंपरी वाघेरी याही ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारचे घर आहेत. एल बिल्डिंग मध्ये जे काही कार्पेट एरिया आहे इथे कार्पेट एरिया एक त्रेपन्न पूर्णांक त्र्याहत्तर म्हणजे खूप मोठा कार्पेट एरिया आहे. जे काही एकशे बारा बिल्डअप आहे, त्रेपन्न पूर्णांक त्र्याहत्तर स्क्वेअर मीटर कार्पेट कार्पेट आहे. तर याची जी काही किंमत आहे मित्रांनो ती पाहू शकता तुम्ही नऊ लाख एकसष्ट हजार नऊ लाख एकसष्ट हजार याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे नऊ लाख ही म्हाडाची किंमत आहे, पण तुम्हाला पुढे किती लाखाला पडेल हे सांगू शकत नाही. तुम्हाला जर याची किंमत जाणून घ्यायची असेल तर या किमतीच्या वरी एक शून्य मिळवायचं आहे तर ती तुमची म्हाडाची प्रॉपर सॉरी इथे जे काही ऑफसेट प्राइस आहे मित्रांनो याची म्हाडाची, ती म्हाडाची किंमत पहा सॉरी तर त्रेपन्न पूर्णांक त्र्याहत्तर जे काही दुकान आहे त्याची शहाण्णव लाख सतरा हजार किंमत म्हाडाने ठेवलेली आहे. शहाण्णव लाख सतरा हजार म्हणजे भरपूर आहे आणि एक कोटीच्या आसपास ही सगळी बोलीच्या बोली तर एक कोटीच्या वर कदाचित जाऊ शकते या ठिकाणी मित्रांनो. नंतर आहे बिल्डिंग नंबर एम मध्ये पण बघा त्या सेम सेम आहेत एरिया कार्पेट एरिया त्रे त्र्याहत्तर पूर्ण त्रे सत्तावन्न पूर्णांक त्र्याहत्तर, तर सत्तावन्न पूर्णांक त्र्याहत्तर सुद्धा शहाण्णव लाख सतरा हजार किमतीला आहेत. बाकीचे एकोणचाळीस एरियाची सहासष्ट लाखाला आहेत, ज्याशी अलग अलग एरियाची घरी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले. पिंपरी वाघेरी या ठिकाणी एल बिल्डिंग आहे, एल बिल्डिंग मध्ये सुद्धा वेगवेगळे आहेत. इथे बघा मित्रांनो सगळी दुकानं या ठिकाणची पिंपरी वाघेरी येथील बिल्डिंग नंबर एल मध्ये त्रेचाळीस पूर्णांक एकवीस स्क्वेअर मीटरची दुकान आहेत. त्यांची किंमत आहे मित्रांनो एकाहत्तर लाख सत्तर सदतीस हजार पाचशे रुपये ही म्हाडाने ठरवलेली आहे. ई ई लिलामध्ये याच्यापेक्षा जास्त ती किंमत वाढणार आहे, लक्षात घ्या. एम मध्ये पण बघा, एम मध्ये पण त्रेचाळीस पूर्णांक एकवीस स्क्वेअर मीटरचं दुकान आहे, जे काही त्र्याहत्तर पूर्णांक चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी यात जे काही कार्पेट बिल्डअप एरिया आहे आणि किंमत तीच आहे मित्रांनो एकाहत्तर लाख सदतीस हजार पाचशे रुपये. पुन्हा पिंपरी वगैरे या ठिकाणी कमर्शियल जे काही बिल्डिंग आहे, कमर्शियल बिल्डिंग मध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी इथे पिंपरी वाघेरीच्या बिल्डिंग नंबर बी मध्ये, सॉरी प्लॉट नंबर बी, तर प्लॉट नंबर बी मध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो जनरल पब्लिकसाठी जे काही दुकान आहे तिथे सगळ्यात मोठं इथे सहासष्ट पूर्णांक चौसष्ट दिसतंय. शहात्तर लाखाला हे दुकान आहे, शहात्तर लाख चाळीस चार हजारला, तर सहासष्ट पूर्णांक चौसष्ट खूप मोठा कार्पेट एरिया झाला. आणि हे दुकान मात्र कुठेतरी कमी किमती, थोडं कमी वाटतंय जे काही आपण अगोदरचे लोकेशन आहे. ते लोकेशन वाईज आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं. जसं लोकेशन दुकानाचं लोकेशन जसं आहे तसं तसं या किमती कमी जास्त झालेल्या आहेत. इथे पण पाहू शकता त्याच ठिकाणी पिंपरी वाघरी या ठिकाणी बघा प्रोजेक्ट नंबर तीनशे नऊ मध्ये जनरल पब्लिकसाठी त्रे त्र्याऐंशी पूर्णांक सतरा, ब्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी खूप मोठा कार्पेट एरिया झाला. तर त्याची किंमत अकरा लाख एकवीस हजार, एक कोटी बारा लाख अकरा हजार अशी याची किंमत आहे. एक कोटी बारा लाख अकरा हजार म्हाडाची किंमत आहे आणि ब्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी हा कार्पेट एरिया आहे. आठशेच्या वर हा कार्पेट एरिया जातो, जे कदाचित इथे मोठमोठे दुकान आहेत मित्रांनो. नंतर सांगलीला बघा, सांगली या ठिकाणी मधुबन mhada संकुल जे काही आहे ते खाली तुम्ही बघू शकता, हे सगळे कमर्शियल गाळे आहेत खाली तुम्हाला दिसतात या ठिकाणी. हे सगळे कमर्शियल गाळे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. नेमकं त्यांच्या आपण डिटेल पाहूया. अभयनगर जे काही आहे, अभयनगर सांगली या ठिकाणी, तर तिथे सुद्धा बघा तुम्ही <clears throat> जे काही जनरल पब्लिकसाठी एक दुकान आहे पंधरा पूर्णांक अडतीस, तर याची किंमत आठ लाख ब्याऐंशी हजार आठशे रुपये. आठ लाख ब्याऐंशी हजार आठशे ही ऑफसेट किंमत आहे म्हाडाने ठरवलेली. त्याच्यात मध्ये ही किंमत जास्त जाऊ शकते. ईएमडी तेवढीच आहे मित्रांनो, जे काही एक लाख रुपये ईएमडी आहे. पुढे तुम्ही पाहू शकता अठरा लाख पंधराच्या नंतर पुन्हा बारा पूर्णांक सहा जे काही कार्पेट एरियाचं घर आहे, आतापर्यंत सगळ्यात छोटा एरिया आपण जे पाहिला तो आठ लाख एकोणसत्तर हजार सहाशे सदुसष्ट किंमत आहे. आणि कार्पेट एरियाचं सांगितलं की मी बारा पूर्णांक सहा चा कार्पेट एरिया आहे. दुकान नंबर इकडे दिसते मित्रांनो आणि कॅप इकडे जे काही रिझर्व्ह कॅटेगरी दिसते. एकंदरीत पुढे तुम्ही पाहू शकता मित्रांनो जे काही मिरज सांगली या ठिकाणी सहा दुकान आहेत. दुकानं जे काही एक दुकान आहे शॉप नंबर सहा, त्याचा पूर्ण वीस पूर्णांक चौवेचाळीस त्याचा कार्पेट एरिया आहे आणि एक लाख नव्वद हजार सॉरी एकोणीस लाख नऊ हजार पाचशे सदुसष्ट त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. आता ही एकोणीस लाख कशी काय ठेवली मिरज या ठिकाणी, कारण प्रिंटिंग मिस्टेक आहे हे कळत नाही मित्रांनो. नक्कीच इथे प्रिंटिंग मध्ये एक एकोणीस लाख नऊ हजार पाचशे सदुसष्ट दिसते, कदाचित हे एक लाख पण किंमत असू शकते, पण आता मला कन्फर्म करावं लागणार आहे. नंतर जुळे सोलापूर, सोलापूर एसपीए मध्ये नियर डी मार्टच्या जवळच जे काही म्हाडाचा कॉम्प्लेक्स आहे मित्रांनो, तिथे तुम्ही पाहू शकता खाली दुकाने दिसत आहेत, कमर्शियल कॉम्प्लेक्स दिसते, तिथे काही दुकानं उपलब्ध आहेत, त्यांचाही डिटेल पाहा तुम्ही. जनरल जनरल पब्लिकसाठी सगळ्यात मोठं सगळ्यात छोटं दुकान या ठिकाणी ते आहे एकोणपन्नास पूर्णांक शहाण्णव चौरस मीटरचं, ज्याची किंमत आहे पंचवीस लाख अठरा हजार सत्तावीस रुपये, ईएमडी आहे एक लाख रुपये. आणि सगळ्यात मोठं एकशे दहा पूर्णांक तेहतीस स्क्वेअर मीटरचे घर आहे, त्याचं किंमत आहे पंचावन्न लाख साठ हजार नऊशे सत्याहत्तर. तर हे ई बोलीनुसार तुम्हाला याच्या किमती कमी जास्त होणार आहेत. तर अशा प्रकारे सगळे डिटेल्स या बुकलेटमध्ये देण्यात आलेले आहेत मित्रांनो. हे बुकलेट डाउनलोड करून घ्या, व्यवस्थित स्टडी करा, तुम्हाला कुठल्या ठिकाणी दुकान घ्यायचंय, कोणतं कोणतं दुकान घ्यायचंय, कशा प्रकारे बोली वगैरे लावायची याचे व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. त्याच्या जसं मी सांगितलं की साईट व्हिजिट करून येथील सगळी इत्यंभूत सॅम्पल फ्लॅट्स आहेत संपूर्ण माहिती आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अर्ज करण्याची अडचण येणार नाही. नेमकं तुम्हाला पाहता येईल की नेमकं याची दुकानं कशी आहेत, एकंदरीत आजूबाजूची लोकॅलिटी कशी आहे, परिसर कसा आहे, हे आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. म्हणून इतर जे काही डिटेल आहेत मित्रांनो ते मी तुम्हाला लवकरच ह्याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवेल, जे काही बुकलेटमधील माहिती आहे त्याच्यावरती आपण वेगळा व्हिडिओ बनवूया, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की जे काही म्हाडाच्या पुणे मंडळाने जे काही योजना आणलेली आहे, दुकानांची योजना किंवा कार्यालयांची योजना, त्याच्या संदर्भातले डिटेल्स आपल्याला नक्कीच समजले असतील. शक्य झालं तर मित्रांनो नक्कीच त्या ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील दुकानं दाखवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू, कारण सध्या म्हाडाच्या पुणे मंडळाची जाहिरात आलेली आहे, घरांची जाहिरात सुरू आहे मित्रांनो, आणि आमचं सध्या त्याच्यावरती जास्त लक्ष आहे, कारण ती सर्वसामान्यांसाठी योजना आहे, गोरगरिबांसाठी योजना आहे. पण आता ही जी काही ई ऑक्शन प्रोसेस आहे याच्यामध्ये तुम्हाला बोली पद्धतीने घरे म्हणजे दुकानं मिळणार आहेत. जे जे अर्जदार जास्त किंमत लावतील त्यांना ती दुकानं मिळणार आहेत. तर जर वेळ मिळाला तर आम्ही नक्कीच दुकानांची सुद्धा साईट व्हिजिट करणार आहोत. तर सध्या मित्रांनो नाशिक म्हाडाच्या नाशिक मंडळ, छत्रपती संभाजीनगर मंडळ, नागपूर मंडळ या मंडळाची आणि पुणे मंडळाच्या घरांची जाहिरात सुरू आहे, घरांची ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यामुळं जे काही डिटेल्स आहेत ते आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.